रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शहरातील बारादरी संस्थान येथील मंदिरात अन्नकूट उत्सव संपन्न, देवाला अर्पण करण्यात आले छप्पन भोग. दीपावलीच्या दुसऱ्या दिवशी उत्तर आणि मध्य भारतात अन्नकूट उत्सव गोवर्धन पूजा प्रचलित आहे. हा दिवस अन्नकूट उत्सव म्हणूनही ओळखला जातो. हरिभक्त परायण गजाननपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखालील बाळापूर शहरातील बारादरी संस्थान येथे बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता गोवर्धन पूजा करून अन्नकूट उत्सव साजरा करण्यात आला. या दिवशी गोवर्धन पर्वताचा आकार करून पूजा करण्यात आली. पुराणानुसार द्वापार युगात भगवान श्रीकृष्णांच्या आदेशानुसार गोवर्धन पर्वताची पूजा करण्यात आली. व्यावहारिक दृष्टिकोनातून या परंपरेमागे निसर्ग पूजेचा संदेश दडलेला आहे. या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गायीच्या शेणापासून गोवर्धनाचा आकार बनवून भगवान श्रीकृष्णांची पूजा केली जाते. गायीचे शेण पुरातन पवित्र मानलं गेलं आहे. गायीच्या शेणात ही लक्ष्मीचा वास असल्याचे ग्रंथात सांगितले आहे. त्यामुळे सुख समृद्धीसाठीही गोवर्धनाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी गायीची सेवा करणे महत्त्वाचं आहे. काही ठिकाणी सकाळी गोवर्धन पूजा केली जाते, तर काही ठिकाणी प्रदोष काल या पूजेसाठी शुभ मानले जातं. त्या पार्श्वभूमीवर श्री बारादरी मंदिरात अन्नकूट उत्सव साजरा करण्यात आला. यामध्ये देवाला नवीन धान्याचा नैवेद्य दाखवण्यात आला. तसेच या पर्वावर देवाला छप्पन भोग घालण्यात आले. अन्नकूट उत्सव साजरा केल्याने माणसाला दीर्घायुष्य व आरोग्य प्राप्त होतं असं म्हणतात. अन्नकूट उत्सव साजरा केला जातो कारण या दिवशी नवीन धान्य देवाला अर्पण करून सुरुवात केली जाते. या दिवशी गायी, बैल यासारख्या प्राण्यांना अंघोळ घालून अगरबत्ती, चंदन आणि फुलांच्या माळा घालून त्यांची पूजा केली जाते आणि गाई मातेला मिठाई खाऊ घालून आरती केली जाते. यानंतर प्रदक्षिणाही करण्यात आली आणि शेवटी परमेश्वराला छप्पन भोग अर्पण करून भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आलं होतं. या अन्नकूट उत्सवात बाळापूर शहरातील विखोर महाराज यांच्या शिवाय प्रेमानंद गिरी महाराज, स्वामी ब्रह्म स्वरूपानंद गिरी महाराज, श्रीरामनाथ महाराज, सागरनाथ महाराज, बाळापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रकाश झोगडे यांच्यासह प्राध्यापक अशोक मंडले, गजानन इंगळे यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला व परिसरातील अनेक भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बाळापूरहून अमोल ढोके.